नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychologyमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक प्रोफेशनल सायकोलॉजिकल काउन्सिलर, त्याचप्रमाणे लाईफ कोच. जर तुमच्याही काही सायकोलॉजिकल काही प्रॉब्लेम्स असेल किंवा मानसिक आरोग्याविषयी काही समस्या असतील तर तुम्ही मला 9270173481 या नंबरवर संपर्क साधून आपली ऑनलाईन अपॉइंटमेंट बुक करू शकता. जर मुलांच्या काही समस्या असतील, शैक्षणिक काही समस्या असेल, फॅमिली काही समस्या असेल किंवा कुठलाही सायकोलॉजिकल प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला आपली अपॉइंटमेंट घेऊन संपर्क साधून अपॉइंटमेंट बुक करू शकता. तर आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत की बऱ्याच लोकांना नेहमी चिंता करण्याची सवय असते. म्हणजे सतत चिंता करणे, सतत विचारांमध्ये राहणे आणि कुठल्याही गोष्टीचा अतिविचार करणे. तर हे चिंता केल्यामुळं काय होतं, तर आपलं जीवन हे दुःखमय होतं. आपल्याला आयुष्यात कितीही चांगल्या गोष्टी घडत असेल तरीही आपल्याला त्याचा आनंद होत नाही. सतत मनामध्ये काहीतरी वाईट विचार सुरू असतात. छोट्या छोट्या गोष्टींबद्दल आपण चिंता करायला लागतो. तर ही चिंता कशी आपण थांबवता येईल आणि आपलं आयुष्य कसं सुंदर बनवता येईल यासाठी आपण काही बेस्ट एक्सरसाइज बघणार आहोत. या एक्सरसाइज सायंटिफिक आहे, म्हणजे असं सहज कुणी दिलेल्या किंवा सांगितलेल्या नाही, तर या सायंटिफिक प्रूव्ह झालेल्या दोन एक्सरसाइज, दोन ट्रिक्स आपण बघणार आहोत की ज्यामुळे आपल्याला जी चिंता, एन्झायटी आहे ह्या आपल्या 100% कमी होतील. आणि यासाठी आपल्याला खूप वेळही लागणार नाही आहे, फक्त डेली 15 मिनिट्स या करायच्या आहे. तर चला जाऊया आपल्या पहिल्या एक्सरसाइजकडे. तर आपली पहिली एक्सरसाइज आहे बॉक्स ब्रीदिंग. आता बॉक्स ब्रीदिंग म्हणजे काय? तर ब्रीदिंग आपण म्हणतो की ब्रीथ काय आपोआप, ते काही करायची गरज नाही आहे. ब्रीदिंग तर नॅचरली ॲटोमॅटिक होत जातं. आपण ब्रीथ इन करतो, ब्रीथ आउट करतो, I mean श्वास आतमध्ये घेतो, श्वास सोडतो. त्यात वेगळं असं काय करण्याचं गरज आहे? पण ब्रीदिंग ही खूप महत्त्वाची गोष्ट आपल्या लाईफमधली आहे. जिथे आपला श्वास थांबतो तिथे आपलं आयुष्य संपतं. पण तरीही ही फ्रीमध्ये मिळणारी जी गोष्ट आहे ब्रीदिंग, त्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो. त्या गोष्टीला आपण त्या गोष्टीचं महत्त्व जाणून घेत नाही. परंतु ब्रीदिंगला खूप महत्त्व आहे.
तर ही जी ब्रिदिंग आहे ती जर आपण सिस्टमॅटिक केली तर आपल्याला त्याचा खूप फायदा होतो आणि जी आपल्याला एन्झायटी झालेली होते किंवा आपल्याला नेहमी चिंता वाटते त्यावर सुद्धा हे खूप रामबाण उपाय ठरतं. तर जाणून घेऊया आपली बॉक्स ब्रिथिंगची प्रोसेस काय आहे. तर बॉक्स ब्रिथिंगमध्ये काय करायचं आहे की आपल्याला 4 सेकंड ब्रीथ इन करायचं आहे, म्हणजे 4 सेकंड आपल्याला श्वास घ्यायचा आहे आणि 4 सेकंड श्वास घेतल्यावर आपल्याला 4 सेकंड तो श्वास होल्ड करायचा आहे. त्यानंतर होल्ड करून झाला 4 सेकंड की 4 सेकंड ब्रीथ आउट करायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला 4 सेकंड किंवा 10 सेकंड आपल्याला नॉर्मल राहायचं आहे. म्हणजे आपल्याला ब्रीथ इन पण करायचं आणि ब्रीथ आउट पण करायचं नाही आहे. असं आपल्याला 5 ते 6 वेळा करायचं आहे. तर दिवसातून तुम्ही हे आणि कुठेही तुम्ही करू शकता. अगदी एक्झामला जायच्या आधी जर तुम्हाला खूप एन्झायटी होत असेल त्यावेळेस करू शकता. बऱ्याच जणांना ऑफिसची एन्झायटीसुद्धा आहे, कारण प्रेशर इतकं वाढलेलं आहे की ऑफिसमध्ये गेल्यावर काय होईल, बॉस काय म्हणेल, काय मीटिंग्समध्ये काय बोलायचं आहे, प्रेझेंटेशन कसं होणार आहे. तर प्रेझेंटेशनला जाताना, एखाद्या कॉलमध्ये जाताना किंवा एखाद्या लेक्चरला जाताना किंवा कुठलीही गोष्ट ज्यामुळे तुम्हाला एन्झायटी होते तर त्याआधी तुम्ही हे करू शकता. तर ही गोष्ट आता किती वेळा करायची, तर मी म्हणते मिनिमम 3 टाइम्स तरी तुम्ही दिवसातून करा. ज्यांचा नाहीच जमत असेल त्यांनी 1 or 2 times must करायला हवं. त्यामुळे आपले खूप सारे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतील आणि आपलं जीवन हे आनंदमय होतं. दुसरी एक्सरसाइज आपण बघणार आहोत की ज्याला आपण प्रोग्रेसिव्ह रिलॅक्सेशन मेकॅनिझम असं म्हणतो. प्रोग्रेसिव्ह रिलॅक्सेशन मेकॅनिझम ही खूप पॉवरफुल टेक्निक आहे. या टेक्निकमध्ये आपण काय करतो, बरेचदा मी एक रिलॅक्सेशन थेरपीसुद्धा जेव्हा देते, जेव्हा मला माझ्याकडे सेशन्सला क्लायंट्स येतात त्यावेळेस मी त्यांना रिलॅक्सेशन थेरपीसुद्धा देते. तर त्यातलाच हा एक छोटा पार्ट्स आपण घरच्या घरी करून बघू शकतो. प्रोग्रेसिव्ह रिलॅक्सेशन टेक्निकमध्ये काय करायचं आहे आपल्याला की एका ठिकाणी, शांत ठिकाणी, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही एक सायलेंट म्युझिकसुद्धा लावू शकता किंवा नाही लावलं तरीही चालेल. तुम्ही एक शांत ठिकाणी बसा अथवा लेटा आणि आपल्या पायांपासून सुरुवात करायची आहे. 10 सेकंड तुमचे जे पाय आहेत ते असे ताणून धरा, ओके. आणि ते 10 सेकंद होल्ड ठेवा, त्याच पद्धतीने ठेवा आणि नंतर त्याला 10 सेकंद रिलॅक्स करा. त्यानंतर तो आस्वाद घ्या की तुम्हाला ते जेव्हा तुम्ही आखडून धरलेलं होतं त्यावेळेस तुम्ही कसं फील करता, यासाठी सुद्धा तुम्ही त्याला 10 सेकंद द्या. ज्या पद्धतीने तुम्ही पायांच्या तळव्यांचं करता, पायांचं करता, त्याच प्रकारे आपल्या प्रत्येक अवयवाचं ते आपल्याला करत जायचं आहे. आपल्याला आखडून धरायचं आहे आणि त्यानंतर रिलॅक्स शोधायचं आहे. अशा प्रकारे आपली फुल बॉडी ही रिलॅक्स होईल. आणि आपल्याला हे वाटते की अरे काय आहे आता आखडून धरायचं आणि रिलॅक्स सोडायचं आणि काय फायदा होते, तर याला जागतिक मान्यता आहे सायकोलॉजीमध्ये. याला आयसोमेनिया मीन्स ज्यांना निद्रानाशचा हे झालेला आजार जडलेला आहे, याच्यावर याला रामबाण उपाय म्हणून, म्हणजे विदाऊट ड्रग्स मेडिसिन असं सुद्धा आपण या प्रोग्रेसिव्ह रिलॅक्सेशन मेकॅनिझमला म्हणू शकतो. तेव्हा ही सुद्धा नक्की रोज करा आणि खूप वेळ करायची गरज नाही. आपली जी बॉक्स ब्रिथिंग आहे ती 5 मिनिट्स त्याला द्या आणि 10 मिनिट्स आपल्या जी काही आपली प्रोग्रेसिव्ह रिलॅक्सेशन मेकॅनिझमची थेरपीज आहेत त्याला द्या आणि आपलं आयुष्य बघा किती सुंदर होतं. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे जर आपलं आयुष्य, आपला ताणतणाव कमी होत असेल आणि आपल्या लाईफमध्ये असा आनंद मिळत असेल तर आपण का करू नये? मला यासाठी या गोष्टी सांगाव्याशा वाटतात कारण आज प्रत्येक माणूस तणावात आहे आणि या तणावाशी कसं फाईट करायचं त्यासाठी आपण आपलं डोकं दुखायला लागतं, आपल्याला गरगरल्यासारखं होतं, आपल्याला बॉडी पेन व्हायला लागतात आणि आपण डॉक्टर्सकडे जातो आणि डॉक्टर्स आपल्याला मेडिसिन देतात. तुझं B12 कमी झालेलं असेल, तुझं व्हिटॅमिन D कमी झालेलं असेल, परंतु मूळ कुठे आहे तर मूळ आहे आपल्या मानसिकतेत. कारण आपली मानसिक स्वास्थ्य चांगलं असेल तर नक्कीच तुमचं शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहणार. बरेचदा आपल्याला शारीरिक व्याधी काहीही नसतात, परंतु आपल्या मानसिक स्वास्थ्यामुळे आपल्या शारीरिक व्याधी झाल्या आहेत असं आपल्याला वाटतं किंबहुना त्या होतात. तेव्हा या दोन ते ज्या काही एक्सरसाइज आहेत त्या नक्की रोज करा. रोज 15 मिनिट द्या आणि आपलं आयुष्य आनंददायी बनवा. तुर्तास इथेच थांबते. Pranjal psychology या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी वेगवेगळे विषय घेऊन आपणासमोर येतो की जे सायकोलॉजीशीच रिलेटेड असतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असाच भरभरून प्रतिसाद मला देत राहा. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.